हॅलो.
हॅलो ताई.
हां, बोला दादा.
हा नमस्ते, मी पंढरपूरहून बोलतोय.
बोला, बोला दादा.
मी म्हणलं तुम्ही आहेत म्हणजे आता घेऊ शकता का?
अनुभव द्याय घ्यायचा आहे का तुमचा?
हो हो.
हां, सांगा ना दादा.
मी एक दीड वर्ष होत आले सेवेमध्ये आहे.
बरं, बरं. हां, हां.
पंढरपूरमध्ये केंद्र आहे, रेल्वे स्टेशनच्या समोर परदेशी काका म्हणून आहेत.
अच्छा.
दिंडोरीतच त्यांनी केंद्र स्थापन केलेलं आहे.
अरे वाह! हां, हां, हां.
मग ते आम्हाला कळल्यानंतर आम्ही मंडळी, सुनबाई, सुनबाईंची मुलं, मोठ्या भावाची सुनबाई आणि माझ्यापेक्षा मोठा भाऊ, त्यांची मंडळी, त्यांची सून, आम्ही सगळेच जातो तिथं.
अरे वाह! हं.
जर गुरुवारी आज करून आलो.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह! हां, हां.
प्रसंग एक असा आला, माझी गिर गाय आहेत माझ्याजवळ सात.
अरे वाह! हां.
हो, आणि आजोबांपासून गाय येत आहे माझ्याकडे.
बापरे! किती छान. आणि तुम्ही ते कुठून आणलात गीर गाई कुठे मिळाल्या तुम्हाला?
हो, तेव्हा मी परत आता यवत पासून विकत घेतल्या, पुण्याजवळच यवत.
अच्छा, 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 अच्छा. हां.
आणि घरच्या तीन होत्या.
हां, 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 हां.
अशा वाढवत गेलो.
किती छान. हं.
आणि त्यांचं तूप वगैरे देतो मी, थोडस एक टाइम तूप करतो आणि एक टाइमच रतीब दूध आपलं घरगुती खाणाऱ्यांना देतो.
अच्छा, विकता तुम्ही तूप?
हा, तूप.
अरे वाह!
आणि प्युअर देतो बरं का, मी सेवेत आहे आणि मी आहे लिंगायत वाणी.
अरे वाह! हां, हां, हां.
त्यामुळे दिलं तर प्युअर द्यायचं, नाही तर ते भानगड करायची नाही,
अरे वाह! बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
फसवेगिरी करायची नाही, पापात जायचं नाही.
मग
बघा ताई, माझी एवढी भावना आहे.
खरं आहे, खरं आहे दादा.
दुधामध्ये सुद्धा मी टिपका घालत नाही, त्यांना सांगतो थोडस तापवताना तुम्ही चमच्यावर पाणी घाला त्यात.
अरे वाह! बापरे!
आणि माझ्या बहिणीलाच मी अडीच लिटर दूध देतो. माझ्या बहिणीलाच, बहिणीच्या घरीच बाच्याला माझी मुलगी दिली आहे,
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
पंढरपुरात राहतात.
हां.
आणि मग असा प्रसंग आला की गाय एक आजारी पडली माझी.
बरं. हां, हां.
त्यात गाय व्याली आणि दोन दिवस चीक दिला आणि तिसऱ्या दिवशी गाय खाली बसली, ती उठायला तयार नाही.
अरे, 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 अरे! हां, हां.
मी घाबरून गेलो. आता म्हणलं काय करावं, मग डॉक्टर बोलवले. डॉक्टरचं ट्रीटमेंट पाच दिवस चाललं.
हं.
सकाळ संध्याकाळ सलाईन देत होते आणि सलाईन देऊन पण ते म्हणले काय उपयोग होईना.
अरे बापरे!
म्हणले कसं काय, मी एवढी स्ट्रॉंग औषधं दिली पण ह्याचा इफेक्ट काय होईना.
हं.
मग एक मोठे डॉक्टर आहेत माझ्या शिक्षणापेक्षा, गव्हर्नमेंट सर्व्हिस करतात, त्यांना बोलवू का?
हं.
मी म्हणलं बोलवा.
हं, हं, हं.
मग त्यांना फी द्यावं लागेल म्हणले दोन हजार.
हां.
देतो म्हणलं.
बरं. हां.
आले कारमधून आणि गाय उतरले खाली आणि गाईच्या कडेने फिरले फक्त.
हां.
गाईला हात लावला नाही त्यांनी डॉक्टरांनी. आणि त्यांनी सांगितलं की गाय जगत नाही.
अच्छा. अरे बापरे! हां.
लांबूनच,
हां, हां, हां.
आणि येऊ का म्हणले.
हां.
मग मी ते रोजचे डॉक्टर पण होते ट्रीटमेंट करणारे त्यांच्या बरोबर.
अच्छा. हां, हां, हां.
त्यांनी फी द्यायला पाहिजे म्हणलं, त्यांनी दोन हजार फी सांगितली होती. मग त्यांना मी पटकन दोन हजार फी दिली.
हां.
फी घेऊन निघून गेले ते, हात लावता गाईला
अरे बापरे! हां.
दोन हजार घेऊन गेले. मग हे डॉक्टर म्हणले आता मग उपचार बंद करा म्हणले, जाऊ दे ती जगल तोवर जगल.
हं. हं.
मग मी ताई काय करायचो, चिपाड तोंडात घालायचो, एक अर्ध चिपाड तिला जायचं कस तर दाबून दाबून कायम.
आई गं. आई गं.
आणि दुसऱ्या दिवशी समर्थांना मी विनंती केली, महाराज म्हणलं बघा आता तुम्ही, मी एवढी सेवा करतोय, रात्री अकरा पर्यंत रोज असतो आणि हे काय झालं.
हं. हं.
आणि मी माझ्या मनात आलं हिला ज्यूस पाजूया, माणूस आजारी पडल्यावर ज्यूस पितो,
हां, हां. कसला ज्यूस?
चक्कूचा ज्यूस.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मग पाच किलो चक्कू आणले ताई मी विकत,
बापरे! हां.
त्याच्यात दोन लिटर दूध घालून मिक्सर मधून ज्यूस काढला
हां.
आणि पाच लिटर ज्यूस पाजला चक्कूचा तिला एका टायमाला.
बापरे! हां.
आणि परत दुपार झाली,
हं.
माझ्या जवळच क्रेशर आहे, म्हणजे ऊसाचा रस मिळतो.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
दुपारी तीन लिटर ऊसाचा रस आणला, तो पाजला.
अरे वाह! हां.
परत पंढरपूरला जाऊन पाच किलो चक्कू आणले, त्याचा ज्यूस काढून परत संध्याकाळी चार लिटर ज्यूस पाजला दूध मिक्स करून त्यात.
बापरे! बापरे! हां.
आणि गप्प बसलो. डॉक्टर यायचे सकाळ संध्याकाळ, डॉक्टरला बोललोच नाही मी हे करतोय.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मग डॉक्टर इंजेक्शन द्यायचे, सलाईन द्यायचे आणि जायचे.
हं.
बाटल्या सांगायचे लिक्विड हे पाजा, जिभेला हे औषध घट्ट आहे, गोड आहे ते चोळा, पावडर चोळा, सगळं करतो तुम्ही सांगाल ते.
हं. बाई गं!
आणि ताई गाई पाचव्या दिवशी उठून उभारली आणि मी ज्यूस कंटिन्यूस पाजला पंधरा दिवस तिला.
बापरे! किती काळजी घेतली हो.
आणि चक्कूवाल्याच्या गाड्यावर प्रतिबंध लावला. चक्कूवाल्याला म्हणून मला चक्कू तेवढे पुरवत जा, मी गाईला पाजतोय बाबा, आणि तुझे काय असेल ते रेट घे.
आई गं.
तर त्याने रेट पण कमी करून तो स्वतःच एक किलोभर चक्कू त्यात देत होता मला.
बापरे!
माझ्यासाठी पण माझ्या गाईला पाजा म्हणायचा.
बापरे!
आज गाई एवढी खणखणीत आहे. आणि डॉक्टरला मी नंतर सांगितलं, डॉक्टर साहेब म्हणलं मी असं असं गाईला पाजत होतो, आता नशीब म्हणलं तिचं तुमच्या औषधाने होऊ द्या नाहीत, आणि समर्थाचा अंगारा रोज लावतो म्हणलं.
<chuckles> हां, हां.
आणि गाई खणखणीत झाली बघा ताई.
बापरे! दादा किती स्वामींची कृपा आहे. तिला तारक मंत्राचं तीर्थ पण द्यायला पाहिजे होतं.
दिलं दिलं. आणि एकच मिनिट घेतो तुमचा, माझी मंडळी बोलते ते मला जमत नाही. मी आता काय केलंय, परवा सेवा संपल्यापासून आपल्या याची बघा पुण्यतिथीची,
हो. हां, हां.
समर्थांची पुण्यतिथी होती त्यावेळेस सप्ताह बसतो.
बरोबर. हां, हां.
काय माझ्या मनात आलं काय की तेव्हापासून मी घरात कधी पूजा केली नाही काय नाही, तीन सारामृती अध्याय वाचतो आणि तीन माळी जप सकाळ संध्याकाळ करतोय मनाने.
हां. <laughs> वाह, वाह, वाह! नाव काय दादा तुम बरं, नाव काय दादा तुमचं?
महाराज माझ्याकडून करून घ्यायला लागलेत सेवा. माझं सोमनाथ वीरभद्र ढेबे, राहणार कोर्टी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. काय सुंदर.
ताई तुम्ही पंढरपूरला कधी असाल पांडुरंगाला?
येईल, येईल दादा. आता जरा एवढा
आला तर माझा नंबर हाच आहे, कंटिन्यूच असतं चालू.
हं. बरं.
मग मी पंढरपुरात पण माझं घर आहे, मी तुमची सेवा करू शकतो, तुम्ही पंढरपूरला या.
अच्छा.
सगळे ग्रुप मध्ये आला तरी पण माझी तयारी आहे.
दादा.
पन्नास लोक जरी गाडी करून आला लक्झरी वगैरे तरी पण मी सगळ्यांची सेवा करू शकतोय.
हो. बापरे! दादा सेवा नको, तुम्ही गायीची सेवा केली, तुम्हीच महान आहात.
अहो आणि माझ्या दोन दिंड्या येतात मुक्कामी.
हो.
आषाढी वारीला मुक्कामी असते विट्याची, रेवण सिद्धनाथाची, आणि त्याच्याच पलीकडे हिंगणगाव म्हणून आहे, कडेगाव तालुक्यातलं, सांगली जिल्हाच आहे.
अरे. हां, हां, हां.
ते माघवारीला आता मुक्कामी येतात बघा.
बापरे!
त्यांना अन्नदान माझ्या हातून घडतंय. आचारी लावून स्वयंपाक करून एक रात्र प्रवचन कीर्तन माझ्या दारात होतं.
बाप
सकाळी निघून जातात पंढरपूरला.
वाह! दादा.
दोन वाऱ्या.
किती छान, किती छान करता दादा तुम्ही. आणि तुम्ही पहिल्यांदाच अनुभव शेअर केला दादा.
मला तुमचे आवाज हे मी सगळं एक वर्ष झालं मी तुमचं संपूर्ण हे
ऐकताय. हॅलो.
अनुभव बोलायचा.
अच्छा, तुम्ही वर्षभरापासून ऐकताय म्हणजे.
हो, एक वर्ष होऊन गेलं ताई मी तुमचे अनुभव. दुसरा मी मोबाईलला काही पाहत नाही.
अच्छा.
आपले अनुभव, राजेंद्र केंजळे दादांचे अनुभव, प्रदीप दादांचे, नागोर शिंगोटेचे अनुभव,
हां, अरे वाह!
आपल्या गुरुमाऊलींचे, दिंडोरीचे,
हो, हो. किती छान दादा.
माझ्या मोबाईल मध्ये हेच आहे फक्त.
अरे वाह! आणि ताई पण करतात का सेवा?
ताई तर माझ्यापेक्षा करते. एक मिनिट देतो तिच्याशी बोला.
हां, हां, हां.
हॅलो ताई, नमस्कार.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा.
तुम्ही काय-काय सेवा करता ताई?
काय म्हणता बरं?
हो ताई, हो ताई.
मी अकरा अध्याय वाचते,
हां, हां.
मस्त करते स्वामी समर्थाचा अष्टक वाचते आणि लक्ष्मीच ही वाचते.
अच्छा. अरे वाह!
आणि आता आता की हे सांगितलं तर कुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मीच हे सांगितलं, ते पण वाचते.
हां, हां. बरं. अरे वाह! तुमचा आवाज जरा ब्रेक होतोय ताई.
हा होय का? नाही, हा, पारायणला बसले होते तीन वेळा.
अरे वाह! पारायण पण केलंय?
हो, पारायण पण केलं.
वाह!
हा, समर्थाच्या ह्याच्यात गेल्यापासून आमचं सगळं चांगलं चाललंय.
वाह! मग स्वामी एक स्वामी सगळ्यांना घेत नाही ताई सेवेत. पण ज्याला घेतात त्याचं कल्याणच करतात.
होय ना. हा.
<chuckles>
ते मला ह्यांनी सोडून बाहेर जायचे, मी मला मलाच सोडा तुम्ही म्हणून जायचे. ह्यांचं काय मनात नसायचं यायचं ते हे मग.
हां.